तुम्ही जसं जे महात्मा गांधींनी ब्रिटिश चले जाओ घोषणा केली होती ना, तर सिडको चले जाओ आपल्याच राज्य शासनाचा एक अंग असताना चले जाओ अशी भूमिका घ्यावी लागते. म्हणजे त्यांच्याविषयी क्रोध आहे माझ्या मनात आहे, तो खोटा नाहीये. सिडकोमधले काही अधिकारी नालायक आहेत, भ्रष्ट आहेत आणि मी त्यावर विधान भवनात बोललेलो आहे आणि आता तो ओपन बोलतो परत. तर म्हणतो या नवी मुंबई महापालिकेच्या जनतेला सुखी ठेवण्याकरता जो जो घटक तिथे कार्यरत आहे त्या प्रत्येक घटकाच्या मनाला आनंद देण्याकरता सगळ्या गोष्टी करण्याची मी भूमिका घेतलेली आहे आणि ते मी करेन.
दादा, दादा.
माननीय एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर माझी बैठक झाली. मी परवा दिवशीच <clears throat> जे सह्याद्री अतिथीगृहामध्ये एकनाथजी शिंदे ज्याला मुख्यमंत्री होते त्यावेळेला बैठक झाली, त्याच्यामध्ये जे विषय त्या ठिकाणी चर्चेला आले आणि एकनाथजी शिंदेने अतिशय सकारात्मक निर्देश दिले होते, त्याची अंमलबजावणी होण्याकरता minutes of the meeting final झालेत. असीम गुप्ताजी त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे, म्हणजे वरिष्ठ म्हणजे त्याला प्रधान सचिव नगरविकास, त्यांच्याकडून ती आल्यानंतर माननीय कैलासजी शिंदे यांना ती मिनिट्स ऑफ मीटिंग देऊन त्या त्या खात्याच्या लोकांबरोबर जाऊन बोलून त्याच्यातून निश्चिती करण्याचं काम त्यांना करावं लागेल आणि ते करून घेऊ.
सकाळ.